आहे. मग आता तुमच्या ह्या दोन भूमिकेवर कुठेतरी आम्हाला संशय आहे.
नाही आता नाही, आमच्या दोन्ही आमची भूमिका एकच आहे की आम्ही आज या ठिकाणी उद्धव साहेबांसोबत आहोत, पवार साहेबांसोबत आहोत, आम्ही सत्तेच्या बाहेर आहोत आणि आप्पा सत्तेसोबत आहेत. ज्या दिवशी ते सत्तेसोबत गेले तेव्हापासून आमची भूमिका वेगळी आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे. विधिमंडळामध्ये काम करताना सुद्धा आम्ही स्वतंत्र भूमिका आमची विरोधी पक्ष म्हणून असते, ती आम्ही मांडलेली आहे. आपण नागपूरचं अधिवेशन असेल, मुंबईचं अधिवेशन असेल, आमदार विनोद निकोले, मी, आम्ही हे विरोधी पक्षामध्ये आहोत आणि बहुजन विकास आघाडी सध्या सत्तेमध्ये आहे, त्यामुळं त्यांची भूमिका आणि आमची भूमिका ही राजकीय वेगळी आहे. राहिला विषय जो त्यांनी सांगितला तर ते आम्ही आहोत. आदर हा आपल्या संस्कृतीप्रमाणे मोठ्यांचा आदर आम्ही आपण सर्वजण त्या ठिकाणी करतो, त्यामुळं एक तो आदर असणे राजकीय भूमिका ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये सांगड घालण्याचा प्रयत्न कृपया करू नये.
उमेदवाराने हे सांगितलंय की माझ्या मित्रांना माझ्या हातचा पाझर फुटेल.
आम्ही
आता मी ते सांगितलं ना की राजकारण आहे. आता विधिमंडळात आम्ही सगळे सहकारी आहोत. आमदार श्रीनिवास वनगा आमचे मित्र आहेत, राजेश पाटील मित्र आहेत, अनेक वेगवेगळ्या पक्षांचे राजकीय पक्षांचे आमदार खासदार हे आमचे मित्र असतात. आम्ही शेवटी त्या सभागृहामध्ये एकत्र आहोत. पण
भुसारा साहेब भुसारा साहेब दुसरा विषय असा आहे की जो आपण जे महाविकास आघाडीसोबत आलेला आहात तोपर्यंत राजेश पाटील यांचं नाव डिक्लेअर झालेलं नव्हतं, परंतु जेव्हा राजेश पाटील यांचं नाव डिक्लेअर झाल्याच्या नंतर अनेक बदल झालेले आहेत असं सुद्धा हितेंद्र ठाकूरांचं म्हणणं आहे. मग त्याच्यानंतर तुमच्या अनेक भूमिका बदलल्यात असं सुद्धा हे आहे, कारण राजेश पाटील जसे मी त्यांना मुलासारखं मानतो तसा राजेश पाटील त्यांचा भाऊ आहे, त्याच्यामुळं या भूमिका निश्चितच राजेश पाटलाला मदत करणारे असतील.
नाही, असं आहे की राजकारणामध्ये शेवटी लोकांसमोर जी तुम्ही जी भूमिका मांडता त्या भूमिकेला प्रामाणिक राहावं लागतं. ओठात एक आणि पोटात एक ठेवून चालत नाही. शेवटी जनता त्याचा निर्णय करणार असते. त्यामुळे आमच्या भूमिका अतिशय स्पष्ट आहे. आम्ही काल सकाळी अकरा वाजता विक्रमगडला, संध्याकाळी पाच वाजता जव्हारला, दोन दिवसापूर्वी मोखाड्याला, तलासरीमध्ये रोज बैठका निकुले साहेब घेत आहेत आणि त्यामुळे या सगळ्या बैठका या भारतीताईंच्या प्रचारासाठी प्रचारासाठी त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. शिवसेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख राजेंद्र पाटील आणि विकास मोरे हे अनुक्रमे तिथे हजर असतात. सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे साहेब आहेत, तेही त्या बैठकांना हजर असतात. मिलिंदजी वैद्य जे इथले समन्वयक आहेत ते हजर असतात आणि अनेक शिवसेने पदाधिकारी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हे सुद्धा त्या ठिकाणी हजर असतात. त्यामुळं महाविकास आघाडीचं काम या जिल्ह्यामध्ये अतिशय जोमाने त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी खांद्यावर घेऊन करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
साम दाम दंडभेद वापरून आम्ही पालघरची जागा जिंकू जसा दावा जो आहे तो निलेश राणेंनी आज नितेश राणेंनी वसईमध्ये केला आहे.
आता मागच्याही वेळेला त्यांनी साम दाम दंड हे सगळे शब्द वापरून लोकसभा लढली होती, विधानसभा लढली होती आणि त्यावेळेला लोकसभेलाही आम्ही डहाणू आणि विक्रमगडमध्ये आम्ही आघाडीवर होतो सात हजारांनी आणि पाच हजारांनी. विधानसभेला निकाल आपल्या समोर आहे. त्यामुळे साम दाम दंड ही जी बोलायची भाषा आहे ती भाषा अरेरावीची आहे आणि गुरमीची आहे, सत्तेची गुरमी याला म्हणतात.
की सर्वसामान्य जनतेला आम्ही हात जोडून मत मत मागतो. आम्ही असं सामदाम दंडाची भाषा आम्ही करण्याची करत नाही, आमचा स्वभाव नाही. आम्ही जनतेपुढे लीन होऊन आम्ही जनतेचे आशीर्वाद मागतो. धन्यवाद.
निकोले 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 साहेब, आपण कम्युनिस्ट विचारसरणीचे आहेत, कम्युनिस्टचे आपण आमदार आहेत आणि कम्युनिस्टांचा शब्द हा अंतिम असतो असं सांगितलं जातं. परंतु कालच्या ज्या हितेंद्र ठाकूरांच्या स्टेटमेंटवरती आपलं काय मत आहे की निश्चित आपली भूमिका बदलू शकते का आपण महाविकास आघाडीला दिलेला शब्द पाळू शकता?
बघा, खरं म्हणजे प्रश्नही तुम्हीच विचारला आणि उत्तरही तुम्हीच दिलेलं आहे त्याच्यामध्ये की तुम्ही एका कम्युनिस्ट पक्षाचे आमदार आहात आणि अगदी शिस्तबद्ध पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत. खरं म्हणजे बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर साहेब यांनी जे काय स्टेटमेंट दिलं, जसं आता भुसारे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की निश्चितच ते आमचे आदरणीय आहेतच, परंतु शेवटी आपण पक्षाला बांधील असतो. आज देशामध्ये N D A versus India असं एक समीकरण सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये आज आपल्याला आपला देश वाचवण्याची मुख्य भूमिका ही आज आमच्यासमोर आहे, इंडियासमोर. आणि आज पालघर मत लोकसभा मतदारसंघामध्ये ही जी सीट आहे ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाची आहे आणि भारतीताई कांबळी ह्या उमेदवारसुद्धा जाहीर झाला. तर प्रचार हा आम्ही गेल्या सात आठ दिवसापासून अगदी जोमाने सुरू केलेला आहे. भुसारे साहेबांनी पूर्णतः विक्रमगड, जव्हार, मोखाडा ह्या भागामध्ये प्रचार सुरू केलेला आहे. मी डहाणू, तलासरी ह्या दोन्ही तालुक्यांमध्ये माझ्या सभा होत आहेत, रोजच्या रोज माझ्या सभा होत आहेत. आणि आमचे प्रचार करण्याची पद्धत आमची वेगळी आहे की आमचा कार्यकर्ता हा डायरेक्ट घरापर्यंत पोहोचतो आणि निशाणी घेऊन तो घरापर्यंत जात आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की असं ठीक आहे की राजेश पाटील साहेब सभागृहातले आमचे मित्र जरी असले तरी दोन दिवसापूर्वी मला भेटले होते, त्यांना आपण सांगितलं होतं की साहेब तुम्ही मित्र जरी असला तरीसुद्धा आम्ही तुम्हाला मतदान करू शकणार नाही, अशा पद्धतीने आपण त्यांना बोललो होतो. शेवटी जर आपल्याला लोकशाही टिकवायची असेल किंवा लोकशाही वाचवायची असेल तर निश्चितच आपल्याला इंडिया आघाडीची सत्ता ही बसवावी लागेल. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे, ज्या पद्धतीने आम्ही प्रचार करतोय, ज्या भागामध्ये करतोय, तिकडनं लोकांचं जनमत असं आहे की आम्ही महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला मतदान करणार आहोत. ठीक आहे, काही लोकांकडे खूप पैसा वगैरे ह्या गोष्टी सर्व होत आहेत, परंतु तरीसुद्धा आज लोक मनाने आमच्यासमोर येऊन सांगतायत की आम्ही महाविकास आघाडीला मदत करणार आहोत आणि आम्ही मतदान करणार आहोत. आम्हाला पूर्ण खात्री आहे की निश्चितच आमचे उमेदवार महाविकास आघाडीचे भारतीताई कांबळी ह्या बहुमताने विजयी होतील.
जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी वाढवण बंदर संदर्भात केलेल्या वक्तव्यावर आपण काय?
हे खरं म्हणजे त्या दिवशी तो एक मी व्हिडिओ पाहिला त्यांचा आणि मला असं वाटतं की मानसिक संतुलन ते म्हणजे काय हरून बसले तरी आम्हाला वाटतं. कारण सुरुवातीपासून वाढवण बंदरला विरोध करणारे आम्ही आहोत, आमदार सुनील भुसारा साहेब आणि आम्ही आहोत.
लोकांसाठी
सभागृहामध्ये सभागृहामध्ये विषय घेतलेला आहे, विधान भवनच्या पायऱ्यांवर आम्ही बॅनर घेऊन आम्ही निदर्शनं केलेली आहेत. म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य करणे कितपत योग्य आहे की वाढवण बंदर हे अति म्हणजे विनाशकारी आहे, संपूर्ण आम्हाला ह्या पालघर जिल्ह्याला नेस्त नाबूद करणार आहे, उद्ध्वस्त करणार आहे, शेतकऱ्यांना मच्छीमाराला उद्ध्वस्त करणार आहे, म्हणून आम्ही विरोध करतोय. आणि हा व्यक्ती म्हणतोय की वाढवण बंदराला विरोध करणारे दलाल आहेत, हे योग्य नाही आहे. त्यांचं हे खरं म्हणजे वक्तव्य चुकीचं आहे.
आम्ही जनतेचे हमाल आहोत आणि ज्यांनी वक्तव्य केलंय ते खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचे दलाल आहेत.